Guarantee for Rozgar and Ajeevika and Ajeevika Mission म्हणजे व्ही बी जी रामजी याचा कायदा बिल मंजूर झालं लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये सुद्धा पारित झालं. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दिशेनं ग्रामीण रोजगाराचा नवा संकल्प करण्याकरता हे विधेयक मंजूर करण्यात आलं. आणि या विधेयकामध्ये प्रत्येक गरीब नागरिकाला रोजगार मिळाला पाहिजे, रोजगाराची गॅरंटी मिळाली पाहिजे, समाजातल्या गरीब मागास घटक ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे आणि त्यासोबतच विकसित भारताच्या प्रमाणे ग्रामीण भागाचा विकास सुद्धा झाला पाहिजे. आणि हे विधेयक संपूर्णतः हा कायदा महात्मा गांधींच्या विचारधारेशी सुसंगत आणि रामराज्याच्या संकल्पनेमधून सर्वसमावेशक विकासासाठी करण्यात आलाय. यामधले सॅलियंट फीचर, अगोदर जी मनरेगा होती मनरेगा होती आणि आता व्ही बी जी रामजी या कायद्यामधला थोडासा फरक मी तुम्हाला सांगणार आहे की जो फायदेशीर आहे, की प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला अगोदर मनरेगामध्ये शंभर दिवसाच्या रोजगाराची गॅरंटी होती, परंतु आता या कायद्याप्रमाणे एकशे पंचवीस दिवसाच्या रोजगाराची गॅरंटी देण्यात आली आहे. शंभर दिवसाच्या ऐवजी पंचवीस दिवस म्हणजे अतिरिक्त पंचवीस दिवस आहे. आणि त्याशिवाय अनुसूचित जमातीकरता जे कामगार राहतील त्यांना अतिरिक्त पंचवीस दिवसाचा रोजगार सुद्धा दिला जाईल. याआधी मनरेगामध्ये जी मजुरी दिल्या जात होती ती पंधरा दिवसात दिल्या गेली पाहिजे असा कायदा होता, पण अनेक वेळा पंधरा दिवसाच्या पेक्षा जास्त सुद्धा वेळ लागत होता, त्यावर कोणता नियंत्रण नव्हतं. या कायद्यामध्ये निक्षून सांगितलेलं आहे की सात दिवसाच्या आत त्या मजुराच्या खात्यावर पैसे गेले पाहिजे, म्हणजे सात दिवसाच्या आत मजुरी मिळेल. आणि समजा सात दिवसाच्या आत मजुरी मिळाली नाही तर सरकारी बँकेच्या व्याजाप्रमाणे त्याला व्याज सुद्धा मिळेल. आणि म्हणून जी गॅरंटी आहे रोजगाराची ती झालेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मोदीजीचं सरकार आलं तेव्हापासून या मनरेगावर, रोजगार गॅरंटी स्कीमवर जास्त पैसे खर्च करण्यात आले. मोदीजीच्या दहा वर्षामध्ये आठ कोटी आठ पॉईंट त्रेपन्न लाख कोटी रुपये खर्च करण्यात आले.
आणि अगोदरच्या जेव्हापासून कायदा आला तेव्हापासून जर आपण पाहिला, आतापर्यंत खर्च झालेले पैसे म्हणजे काँग्रेसच्या सरकारमध्ये खर्च झालेले पैसे आणि मोदीजीच्या सरकारमध्ये खर्च झालेले पैसे मिळून जर पाहिलं तर अकरा पॉईंट चौऱ्याहत्तर लाख कोटी रुपये आतापर्यंत खर्च झाले. म्हणजे मोदीजीच्या काळामध्ये आठ पॉईंट त्रेपन्न लाख आणि काँग्रेसच्या काळामध्ये कायदा आणला तेव्हापासून तीन पॉईंट पंचवीस लाख, म्हणजे सर्वात जास्त मनरेगावर सुद्धा हा काय या कायद्याप्रमाणे मजुरीचं प्रमाण केलं गेलं होतं. दोन हजार पाच साली साली ही मनरेगाची योजना सुरू झाली होती. तेव्हापासून जर पाहिलं तर आता ग्रामीण भागामध्ये मोठा बदल झालेला आहे. ग्रामीण भागामध्ये गरिबीचं प्रमाण दोन हजार अकरा बारा मध्ये जे पंचवीस पॉईंट सात टक्के होतं, त्यावरून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चार पॉईंट आठ एट सिक्स पर्सेंट पर्यंत घसरलेलं आहे. वाढलेली आहे, आजीविकेचे मार्ग जास्त निर्माण झालेले आहे आणि त्यामुळे रोजगार हमी योजना मनरेगाचं पुनर्गठन करणं अतिशय आवश्यक होतं. दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की मनरेगामध्ये आपण पाहिलं, आपल्याकडे तर म्हण होती की रोजगार हमी अर्धे आम्ही अर्धे तुम्ही, आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यामध्ये होत होता. म्हणजे नुसतं खड्डे खोदण्याचं काम असो किंवा कोणतं काम केलं हे काम दाखवल्या सुद्धा जात नव्हतं. आणि या व्हीबीजी रामजी मध्ये या नवीन कायद्यानुसार याचं मॉनिटरिंग अतिशय चांगल्या तऱ्हेनं केलं जाणार आहे. रिअल टाइम डेटा अपलोड राहणार आहे, जीपीएस मॉनिटरिंग राहणार मॉनिटरिंग राहणार आहे, मोबाईलचं मॉनिटरिंग हजेरीसाठी राहणार आहे आणि ए आय आधारित जर का कोणी डुप्लिकेशन करत असेल, कारण की अनेक वेळा पांदन रस्ते त्याचं नाव बदलवून त्याचं डुप्लिकेशन केलं जात होतं. दरवर्षी रस्ते बदल रस्ते तेच, पैसे अलग, मजूर अलग असं राहत होतं. झाडं लावायचे तर त्याच खड्ड्यामध्ये वारंवार झाडं लावायचे, झाडं कधी वाढायचे नाही. तर ए आय आधारित फसवणूक शोध प्रणाली ही सुद्धा केल्या जाणार आहे आणि त्याच्यामुळे पारदर्शकता वाढेल. सर्वात महत्वाची गोष्ट की देशाच्यासाठी या मनरेगाच्या माध्यमातून ॲसेट सुद्धा तयार झाले पाहिजे, स्थायी मालमत्ता तयार झाली पाहिजे आणि त्यामुळे मनरेगामध्ये कोणते कामं घेतले पाहिजे, तर मनरेगामध्ये ग्रामसभाच कामं ठरवेल.
पण गतिशक्ती मंत्रालय जे आहे त्या गतिशक्ती मंत्रालयाच्या गाईडलाईन प्रमाणे कामं राहतील आणि गाईडलाईन प्रमाणे कामं राहतील ती कोणते, तर पाण्याच्या संबंधित कामं, जलसंबंधित कामं, जलसंधारणाचे कामं, त्याच्यामध्ये विहीर पुनर्भरण असू शकेल, चर असतील, म्हणजे जे नाला खोलीकरण असेल, शेत तलाव असेल, गाव तलाव असेल, हे सगळे कामं जलसंबंधित कामं यामध्ये घेण्यात येतील. दुसरं, मूलभूत ग्रामीण पायाभूत सुविधा. या मूलभूत ग्रामीण पायाभूत सुविधामध्ये गावामध्ये रस अंतर्गत रस्त्याचे कामं असतील, गावामध्ये एखाद्या सभागृहाचं काम असेल, गावामध्ये नाल्या गटारचं काम असेल, ज्या जे इन्फ्रास्ट्रक्चरचे काम आहे ते संपूर्णतः कामं याच्यामध्ये घेण्यात येतील. अगोदरच्या मनरेगामध्ये एक नव्हतं, ते यामध्ये ऍड केलेलं आहे की ज्याच्यामुळं आजीविका वाढू शकते, लाईव्हलीहूड वाढू शकते. तर आजीविका निर्माण करणारी पायाभूत साधने म्हणजे आता आज एखाद्या ठिकाणी खताची निर्मिती करायची आहे, ट्रायकोडर्माची निर्मिती करायची आहे, गांडूळ खताचा खड्डा करायचा आहे, किंवा महिलाचं बचत गट आहे, त्या महिलांच्या बचत गटाला रोजगाराला अभि अभिप्रेत असलेलं एखादं सभागृह असलं, गोडाऊनचं बांधकाम आहे, स्टोरेज करण्याची कपॅसिटी आहे, गोदाम बांधकाम करायचे असले तर ही सगळे ज्याच्यामुळं रोजगार निर्माण होईल हे सगळे कामं यामध्ये करण्यात येणार आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की हवामानामुळं जे का, कामामध्ये घट होते, हवा हवामानाशी निगडीत कामं सुद्धा यामध्ये केल्या जाणार आहे. म्हणजे प्रदूषण कमी करण्यासाठी जे कामं होतात, ज्यामध्ये वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात हे सुद्धा केल्या जाणार आहे. त्याच्यामुळे शेती, बाजारपेठ, साठवणूक आणि ग्रामीण उत्पन्न हे वाढवण्याच्या दृष्टीनं या रोजगार हमी योजनेच्या कामामध्ये या व्हीबीजी रामजीच्या माध्यमातून मदत होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की मनरेगाचा असा अतिशय मोठा कधी कधी प्रॉब्लेम होता ग्रामीण भागामध्ये सर्व शेतकऱ्यांना की ज्या वेळेला हार्वेस्टिंग सीझन आहे, म्हणजे पेरणीचा, कापणीचा, त्यावेळेला जर मनरेगाचे कामं सुरू असले तर त्यांना मजूर मिळत नव्हते. देशातले असे राहतील ते प्रत्येक राज्य सरकार आपापल्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे डिसाईड करेल, रब्बीमध्ये किती, खरीपमध्ये किती, आणि साठ दिवसपर्यंत शेतीच्या कामासाठी मनरेगाचे कामं, मन व्हीबीजी रामजीचे कामं ते घेतल्या जाणार नाही. आणि त्याच्यामुळं शेतकरी आणि शेतमजूर याच्यामध्ये जो कॉन्फ्लिक्ट निर्माण होता तो सुद्धा कॉन्फ्लिक्ट निर्माण होणार नाही, त्यांच्यामधला दुरावा निर्माण होणार नाही. शेतीच्या कामासाठी सुद्धा मजूर मिळतील आणि तेच मजूर उर्वरित म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी साठ दिवसच फक्त शेतीच्या कामासाठी राखून ठेवले, तेही सलग साठ दिवस राहणार नाही. कलेक्टर त्याची ऑर्डर काढेल की आता पेरणीचा सीझन सुरू आहे जून जुलै महिन्यामध्ये, तर हे दहा दिवस मनरेगाचे कामं राहणार नाही. त्याच्यानंतर सोंगण्याचा सीझन सुरू आहे, सोंगायचा आहे किंवा कापूस वेचायचा आहे, हे दहा दिवस राहणार नाही. नंतर चना गहू पेरायचा आहे, तर हे दहा दिवस राहणार नाही. असे साठ दिवस शेतीच्या कामासाठी राखून ठेवल्या जातील. उर्वरित एकशे पंचवीस दिवस मजुरांना निश्चितपणे काम चांगल्या तऱ्हेनं मिळणार आहे. आता काँग्रेस याच्याबद्दल, काँग्रेस आणि विरोधी पक्ष त्यांना सभागृहामध्ये दिसलं की सगळं चांगलं आहे, परंतु याच्यामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि संभ्रम कशासाठी पसरवतात पसरवतात आहे की मनरेगाचं गांधीजीचं नाव का बदलवलं? खरं जर पाहिलं तर या रोजगाराच्या साठी एकोणीसशे सत्तर पासून अनेक योजना आल्या. अगोदर या रो, याचं रोजगार योजना म्हणून जवाहर रोजगार योजना म्हणून नाव होतं, जवाहर रोजगार योजना म्हणून नाव होतं. नंतर दोन हजार पाचला नरेगा म्हणून नाव होतं. मग दोन हजार नऊचं इलेक्शन आलं, काँग्रेसवाल्यांना महात्मा गांधीची आठवण फक्त इलेक्शनच्या वेळेला येते, मग त्यावेळी त्यांनी महात्मा गांधीला जोडलं, महात्मा गांधी मनरेगा म्हणजे महात्मा गांधी नरेगा म्हणून national guarantee rural guarantee scheme म्हणून जोडलं. आणि यामध्ये संपूर्णतः महात्मा गांधीची जी विचारधारा आहे की ग्रामीण भागाला आत्मनिर्भर बनवायचं, ग्रामीण भागाला विकसित करायचं, पण ट्रान्सपरन्सी आणायची रामराज्यासाठी, आणि त्यामुळं विकसित भारताला अभिप्रेत असलेली रोजगार हमी योजना असली पाहिजे, आणि म्हणून व्ही बी जी रामजी असं नाव ठेवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की सगळे शेतमजूर हे चांगल्या तऱ्हेने याचं स्वागत करतात आहे, कारण की शंभर पासून एकशे पंचवीस दिवस हा रोजगार वाढलेला आहे आणि मजुरी सुद्धा सात दिवसाच्या आतमध्ये मिळणार आहे. अनेक वेळा आपण मेळघाटमध्ये पाहत होतो की मजूर काम करायचे, परंतु त्यांना होळीच्या वेळेलाही मजुरी मिळायची नाही, ते इथे येऊन बसायचे, परंतु त्यावर अतिशय मोठा अंकुश ठेवण्यात आलेला आहे. अनेक वेळा असंही दिसत होतं रोजगार हमी योजनेमध्ये की ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे किंवा कुठे कोणी नोकरीवर आहे शहरातले किंवा मोठा व्यापारी आहे, त्याचं नाव बेमालूमपणे टाकल्या जायचं आणि काही काही तर मृत लोकांची नावं टाकल्या जायचे आणि त्यांची मजुरी वसूल करायची. असं काही कंत्राटदारांनी स्वतः तो धंदा बनवून टाकला होता. म्हणजे काम व्हायचं नाही परंतु मजुरी निघायची, अर्धे तो करणारा आणि अर्धे त्यावर कंट्रोल करणारा, अशा प्रकारचं चित्र निर्माण होत होतं. त्यावर सुद्धा अंकुश चांगल्या तऱ्हेनं बसणार आहे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. आणि म्हणून व्हीबीजी रामजी बद्दल कोणताही संभ्रम राहू नये म्हणून संपूर्ण भारतभर म्हणजे मजुरांमध्ये, शेतमजुरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये त्याचा विकास, विकसित भारताची संकल्पना राबवण्याकरता आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे, एनडीए तर्फे जनजागरणाची मोहीम सुरू केली आहे. भारतीय जनता पक्षाने मला प्रदेश संयोजक म्हणून माझी नियुक्ती केली आहे. त्यासोबतच आपल्या विदर्भातले आमदार राजेशजी बकाने हे सहसंयोजक म्हणून आहेत आणि त्याशिवाय सहसंयोजक म्हणून संभाजीनगरचे मकरंदजी कोरडे, नंतर पश्चिम महाराष्ट्रामधले आमदार सत्यजित देशमुख, त्यानंतर कोकणामधले निमिषजी सावे हे सहसंयोजक आहे. आणि यामध्ये प्रत्येक जिल्हा पातळीवर जिल्हा पातळीवर अशीच एक यंत्रणा निर्माण केली आहे की ते जनजागरण करतील. प्रत्येक जिल्हा, आमचे जिल्हा जिल्हाध्यक्ष इथे आहेत रविराजजी देशमुख, इथे आमदार प्रतापदादा अडसर आहे, आमदार केवलरामजी काळे आहे, आमदार वानखडे साहेब आहे आणि नगराध्यक्ष आपल्या धारणीचे सुनील चोथमलजी आहे. परंतु ही जबाबदारी संपूर्णतः लोकप्रतिनिधी एनडीएचे आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी घेतलेली आहे. तर जिल्हा स्तरावर संयोजक आणि पाच सहसंयोजक याप्रमाणे त्याची यंत्रणा राहील, तशीच मंडल स्तरावर सुद्धा राहील आणि लोकांपर्यंत, त्या मजुरांपर्यंत पोहोचण्याकरता पोहोचण्याकरता संपूर्णतः जनजागरण करण्याकरता पुढील काळामध्ये व्यापक मोहीम घेतल्या जाणार आहे. त्यामध्ये ट्रॅक्टर रॅली असो, त्यामध्ये बैलबंडीचं बैलबंडीचं पूजन असो किंवा जे मजूर ज्या कुदळीनी काम करतात त्या कुदळीचं पूजन असो, गावामध्ये चर्चासत्र असो, लोकांना हे ट्रान्सपरंटली कसं आहे हे दाखवण्याकरता सुद्धा याचा प्रचार आणि प्रसार केला जाणार आहे. एक दुसरी महत्वाची गोष्ट की याचं जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च होता तो आतापर्यंत मनरेगामध्ये सहा टक्के होता, म्हणजे रोजगार सेवकाला जो वगैरे मिळत होता कॉम्प्युटरायझेशन करायसाठी, तो सहा टक्क्यावरून नऊ टक्क्यावर केला आहे. आणि त्याच्यामुळे ग्रामीण भागामधले जे रोजगार सेवक आहे त्यांना तुटपुंजा निधी मिळत होता, तर तो निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आणि म्हणून या योजनेच्या प्रसार आणि प्रचारामध्ये आपला सर्वांचा सहभाग असावा यासाठी आणि लोकांच्या मनात काँग्रेसवाले जो खोटा नॅरेटिव्ह संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतात तो सुद्धा दूर व्हावा म्हणून आपलं सहकार्य अपेक्षित आहे.